आज आहे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि या ठिकाणी माझ्या ह्या क्षणाचा अठरा एकरच्या प्लॉटला भेट देण्यासाठी आमच्या गावातले नाथिडचे अधिकारी तक आणि धानुका सीड्स कंपनीचे अधिकारी हे या ठिकाणी खास करून चेनयासाठी हे या ठिकाणी आलेले आहेत आणि पाहू शकता हे माझा अठरा एकरचा चना आहे आणि या ठिकाणी आलेले आहे तर त्यांनी पीक पाहणी केली आणि पिकामध्ये मर आहे का काय हे त्यांनी सगळं पाहणी करत आहेत तर या ठिकाणून मी खास करून परत एकदा शेतकऱ्याला अंदाज येत आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं होतं की राज्यामध्ये सध्या जवळपास आता सांगायचं झालं तर म्हणजे आठ एकोणतीस तारखे एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा पण तुम्ही बघा मी प्रत्येक ज एक जानेवारीपासून म्हणतो की शेतकऱ्यांनी एक उहीमध्ये लेवून ठेवा दरवर्षी महाराष्ट्रामध्ये दोन डिसेंबर ते दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दोन तीन चार पाच सहा सात डिसेंबरला महाराष्ट्रात दरवर्षी विजेच्या कडकडसह अवकाळी पाऊस पडतो असं मी प्रत्येक भाषणामध्ये सांगितलेलं आहे म्हणून मी प्रत्येक वेळेस म्हणतो तो तुम्ही तु, वयमध्ये लेवणं ठेवायचं आहे वर्षानुवर्ष दोन डिसेंबर ते सात डिसेंबरमध्ये महाराष्ट्रामध्ये अवकाळी पाऊस येणार आहे म्हणून हे असं सांगत असतो आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता एक काय झालं की बंगाल म्हणजे बंगालच्या खाडीमध्ये त्या म्हणजे तामिळनाडूच्या तिकडं समुद्रामध्ये एक चक्रीवादळ एकोणतीस तारखेच्या दरम्यान तयार होणार आहे आणि त्याचं का रूपांतर झाल्याच्या नंतर तीस तारखेला मात्र तामिळनाडू एकोणतीस तीस तारखेला मात्र तामिळनाडूमध्ये मुस मुसळधार पाऊस पडणार आहे पण तेच पाऊस काय होणार आहे तसं ये आंध्राकडे येईल ते आंध्रापासून तसे ता तेलंगणा आणि तसे आपल्या मराठवाड्याकडे महाराष्ट्राकडे मात्र एक दोन तीन तारखेदरम्यान येण्याची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर एक एक डिसेंबर दोन डिसेंबर तीन डिसेंबर दरम्यान आपल्या राज्यामध्ये पावसाची शक्यता आहे म्हणून हे आत्ताने पूर्वकल्प म्हणून तुम्ही सगळ्याला सांगू इच्छितो ज्यांची शेतीचे कामे करायची असेल तर तुम्ही तुमचे करू शकता कारण की राज्यामध्ये एक दोन तीन डिसेंबरच्या दरम्यान वातावरण खराब आहे आणि पाऊस येण्याची शक्यता आहे म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून अंदाज देणार आहे पण मी प्रत्येक म्हणत असतो दरवर्षी शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं दोन डिसेंबर ते सात डिसेंबर दरम्यान राज्यामध्ये अवकाळी पाऊस असतो पण तुम्ही बघू शकता आता मध्ये ती परिस्थिती आता वातावरण तयार झालेलं आहे म्हणून हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो आणि या ठिकाणी मी शेतकऱ्यांमध्ये की धानुका कंपनीचे अधिकारी तर ते म्हणले की तुमच्या प्लॉटमध्ये मर आहे म्हणून या ठिकाणी त्यांनी मला या ठिकाणी दाखवली आणि या ठिकाणी त्यांनी म पीक पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्याच्यामुळे खास करून शेतकऱ्याला चण्यामधून देखील खिडू दिलेला आहे शेतकऱ्याला सांगतो की शेतामध्ये समजा एखाद्या झाडाला जर मर असेल तर हे झाड काय करायचे उपटून घ्यायचे आणि शेताच्या धुऱ्यावर नेऊन टाकून द्यायचे असं केल्याच्यानंतर तुमचे मर थांबून जाते त्याच्यानंतर ह्या हरभऱ्याच्या मर थांबण्यासाठी चांगल्या कंपनीचं बुरशीनाशक मारणं खूप गरजेचं आहे म्हणून हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं पण राज्यात